नमस्कार मित्रांनो, ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच दररोज नवीन नवीन प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच 10 नवीन प्रश्न आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला प्रत्येक प्रश्नानंतर 5 सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, टोमॅटोचा उगम कोणत्या देशातून झाला? पर्याय आहे ए मेक्सिको, बी जपान, सी चीन, डी भारत. तर याचे बरोबर उत्तर आहे टोमॅटोचा उगम मेक्सिको या देशातून झाला. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडील सीमेवर कोणता प्रमुख पर्वत आहे? पर्याय आहे ए अरवली, बी विंध्याचल, सी हिमालय, डी सह्याद्री. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताच्या उत्तरेकडील सीमेवर हिमालय हा पर्वत आहे. पुढचा प्रश्न आहे, भक्ती चळवळीची सुरुवात कोणी केली? पर्याय आहे A Shankaracharya, B Ramanuj, C Chaitanya Mahaprabhu, D Kabir. तर याचे बरोबर उत्तर आहे भक्ती चळवळीची सुरुवात रामानुज यांनी केली. पुढचा प्रश्न आहे, देशरत्न म्हणून कोण ओळखले जातात? पर्याय आहे A Lal Bahadur Shastri, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Subhashchandra Bose. तर बरोबर उत्तर आहे देशरत्न म्हणून राजेंद्र प्रसाद यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, काळा ध्वज कोणत्या गोष्टीचे प्रतीक आहेत? पर्याय आहे ए शांती, बी विरोध, सी आनंद, डी प्रलय. तर बरोबर उत्तर आहे काळा ध्वज विरोध या गोष्टीचे प्रतीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणी सुरू केले? पर्याय आहे A Raja Rammohan Roy, B James A Hicky, C Mahatma Gandhi, D Bal Gangadhar Tilak. तर बरोबर उत्तर आहे भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र जेम्स ए हिक्की यांनी सुरू केले. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात पायांच्या हाडांचा प्रकार कसा असतो? पर्याय आहे ए ठोस, बी पोकळ, सी जुळलेले, डी लवचिक.
तर याचे बरोबर उत्तर आहे मानवी शरीरात पायांच्या हाडांचा प्रकार पोकळ असतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, गरिबांचे बदाम म्हणून कोण ओळखले जातात? पर्याय आहे ए हरभरा, बी शेंगदाणे, सी मूग, डी सोयाबीन. तर याचे बरोबर उत्तर आहे गरिबांचे बदाम म्हणून शेंगदाण्याला ओळखले जाते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, त्वचेची चमक वाढवण्यासाठी कोणते फळ उपयुक्त आहेत? पर्याय आहे ए केळी, बी सफरचंद, सी टोमॅटो, डी संत्री. तर याचे बरोबर उत्तर आहे त्वचेची चमक वाढवण्यासाठी केळी हे फळ उपयुक्त आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, राधा मोहन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहे A hockey, B polo, C cricket, D kabaddi. तर याचे बरोबर उत्तर आहे राधा मोहन कप पोलो या खेळाशी संबंधित आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्राचीन भाषा कोणती आहे? पर्याय आहे ए तमिळ, बी हिंदी, सी संस्कृत, डी पाली. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.